मित्र आता गेले आठ दहा दिवस वेगवेगळ्या शहरांमध्ये चाललो आहे त्या त्या ठिकाणी जाऊन भाषण करतो हो रोज पाच सहा सभा घेतो मी कुठल्याही सभेमध्ये कोणावर टीका करत नाही मी कुठल्याही सभेमध्ये कुठल्या पक्षाला उलट उलट बोलत नाही कारण माझा पक्का आहे आपला विश्वास आहे आपल्या जो विकासाचा कार्यक्रम आहे त्यामुळे आपल्याला काही दुसरं बोलण्याची आवश्यकता नाही आम्ही काय केलंय आणि काय सांगणार आहोत याच्या आधारावर मी एक सकारात्मक मत हो। आपल्याला मागण्या करता या ठिकाणी पण अतुल बाबांना चारीकडनं घेरण्याचा प्रयत्न चालू आहे आपलेही आणि विरोधकही सगळे एक झाले आहे सगळ्यांना मी वाटत हे जे उंद नेतृत्व आहे हे जास्त मोठं झालं तर कदाचित आपल्याला अडचण होईल आणि म्हणून अभिमन्यू गिरण्याचं काम चाललंय पण नेहमी सांगतो आम्ही आधुनिक त्या युद्धामध्ये महाभारताच्या त्याला चक्रविवाद क्षीरण माहिती होत पण बाहेर पडणं माहिती नव्हतं पण प्रभू श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने आम्हाला बाहेर पडणं देखील माहिती आहे आणि म्हणून

आणि जे आपले नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत मला अतुल बाबा तुमचं अभिनंदन करायचं आहे सगळे जनतेतले उमेदवार तुम्ही दिले सामान्य घरचे सर्वसामान्यांमध्ये वावरणारे अशा प्रकारचे उमेदवार तुम्ही आणि या उमेदवारांना खऱ्या अर्थानं समाजामध्ये काय केलं पाहिजे याची तळमळ आहे मी तुम्हाला हीच विनंती करण्याकरता आलो आहे आता अतुल बाबांसारखं एक नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे बंधू भगिनी

भविष्य दिसत आणि मी अतुल बाबा भोसले मध्ये भविष्य पाहतो लक्षात ठेवा तुम्ही जो आमदार म्हणून दिलाय तो भविष्यामध्ये मोठा नेता होण्याची क्षमता ठेवणार आहे आणि म्हणूनच त्याला सगळे घेरून बांधण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून आता कराडकरांची जबाबदारी आहे की या ठिकाणी